Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
लाडक्या बहिणीचे मत घेऊन निवडून आलेल्यांनी एखाद्या महिलेला मुख्यमंत्री करावे अशी मागणी रोहिणी खडसे यांनी केली. पहा सविस्तर. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
माझी तर मागणी आहे उलट की ज्या लाडक्या बहिणींचं मतदान तुम्ही घेऊन निवडून आला आहात, तर एखादी महिला मुख्यमंत्रीच आपण करावी, जेणेकरून आम्हा सगळ्या महिलांना आमचा हक्काचा मुख्यमंत्री, महिला मुख्यमंत्री मिळाव्यात. महिलांच्या समस्या चांगल्या रीतीने त्या सोडवू शकतील. तुम्ही घाबरतात का? आमच्या महिलांचं मतदान तुम्ही घेतलेलं आहे, तर महिला मुख्यमंत्री एकदा होऊन जाऊ द्यात आणि आम्हाला द- बघू द्यात, महाराष्ट्राच्या जनतेला बघू द्यात की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा महिला मुख्यमंत्री म्हणून तुम्ही महायुतीला जो मोठा भरभरून भरभरून पाठिंबा महिलांनी दिलेला आहे, तर एक महिला मुख्यमंत्री चांगल्या रीतीने काम करून दाखवू शकते, हे आम्हा सगळ्या महाराष्ट्रांना त्यांनी उदाहरण द्यावं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.